Pankaja Munde सध्याच्या मंत्रिमंडळात विधान परिषदेच्या आमदार असलेल्या एकमेव मंत्री. दोन पराभवांनंतर त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात घेतलं गेलंय. त्यांना पर्यावरण आणि पशुसंवर्धन ही दोन महत्त्वाची खाती देखील देण्यात आली आहेत. अपेक्षित खातं मिळालं नसल्याची चर्चाही त्यांच्या समर्थकांमध्ये आहे. मात्र त्यांना दिलेली ही संधी त्यांच्या राजकीय भविष्यासाठी फार महत्त्वाची गोष्ट मानली जाते. खाते वाटपानंतर त्यांना पर्णकुटी हा बंगलाही देण्यात आला होता. पण आता बंगल्यांची अदलाबदल करून बावनकुळे यांना दिलेला रामटेक बंगला पंकजा मुंडेंना दिला जाणार असं बोललं जात आहे. तर पर्णकुटी बावनकुळेंकडे जाणार अशी देखील चर्चा आहे. कधी काही बंगल्यांचा राजा मानला जाणारा रामटेक हा शासकीय बंगला आपल्यालाच मिळावा यासाठी मंत्री आग्रही असायचे. रामटेक बंगला हा विस्तीर्ण, शांत ठिकाणी आणि समुद्रकिनारी असल्यामुळे नयनरम्य असा बंगला हा मानला जातो. पण राजकारणात मात्र याच बंगल्यासाठी अशुभ, शापित अशी काही विशेषणं वापरली जातात. मनमोहक असा हा बंगला राजकारण्यांना मात्र नकोसा वाटतोय. तोच बंगला आता Pankaja Munde यांना देण्यात आलेला आहे. याच रामटेक बंगल्याचा इतिहास पाहिला तर आजच्या पिढीला माहिती असलेले विलासराव देशमुख, गोपीनाथ मुंडे, छगन भुजबळ, एकनाथ खडसे हे काही मोठे राज्यातले मातब्बर नेते याच बंगल्यात राहिले होते. 1995 मध्ये विलासराव देशमुख मंत्री असताना रामटेक बंगल्यावर राहत होते. 1995च्या विधानसभा निवडणुकीत त्यांना लातूरमधून पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यानंतर झालेल्या विधान परिषद निवडणुकीत देखील त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. 1995 साली राज्यात युतीचं सरकार आलं आणि उपमुख्यमंत्री झालेल्या गोपीनाथ मुंडे यांनी रामटेक बंगला घेतला. याच काळात मुंडेंवर एका प्रकरणात आरोप झाले. त्यानंतर 1999ला मुंडेंना सत्ता सोडावी लागली आणि पुन्हा गोपीनाथ मुंडे राज्यात कधीच सत्तेत आले नाहीत. त्यानंतर आघाडी सरकारच्या काळात छगन भुजबळ रामटेक बंगल्यात राहायला आले. ते उपमुख्यमंत्री होते, पण तेलगी प्रकरणात त्यांच्यावर आरोप झाले आणि भुजबळ यांना राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर भुजबळ कधी मंत्री राहिले तर कधी तुरुंगात राहिले आणि त्यांच्या राजकीय कारकिर्दीला उतरती कळा देखील लागली. सध्याच्या मंत्रिमंडळातही त्यांना स्थान देण्यात आलं नाही. 2014 मध्ये आघाडीची सत्ता गेल्यानंतर भाजपची सत्ता महाराष्ट्रात आली. सर्वात वजनदार मंत्री म्हणून एकनाथ खडसेंना रामटेक बंगला दिला गेला. याच बंगल्यात राहत असताना 1.5 वर्षातच खडसे यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. त्यांना पुढे जाऊन मंत्रिपदाचा राजीनामा देखील द्यावा लागला. पुढे जाऊन त्यांना राजकारणात मोठा संघर्ष करावा लागतोय आणि तो सुरू देखील आहे. गेल्या 5 वर्षात रामटेक बंगला हा ठाकरे सरकारमध्ये छगन भुजबळांकडे तर शिंदे सरकारमध्ये दीपक केसरकरांकडे होता आणि हे दोन्ही नेते सध्याच्या महायुतीच्या नव्या मंत्रिमंडळात नाहीयेत, त्यांना स्थान मिळालेलं नाही. अशाच काही गोष्टी आहेत ज्यामुळे रामटेक बंगला हा नेत्यांसाठी अशुभ मानला जातो असं बोललं जातं. आणि जेव्हा जेव्हा या बंगल्यावर मंत्री राहायला जातो तेव्हा रामटेकची चर्चा होते. समुद्रकिनारी असलेल्या या आलिशान शासकीय बंगल्यात वास्तव्य करणारे अलीकडच्या काळातील सारेच नेते विविध आरोपांमुळे वादग्रस्त ठरले आहेत. त्यामुळेच रामटेक बंगला आणि वादग्रस्तपणा ही जणू प्रथाच पडलेली आहे. त्यातून वास्तुदोषाची देखील चर्चा होते, पण याच बंगल्यातून अनेक शुभ गोष्टी घडल्याची उदाहरणं आहेत.
शरद पवार हे मंत्री असताना काही काळ रामटेकवरच राहिले, त्यानंतर ते पुढे जाऊन मुख्यमंत्री झाले. शंकरराव चव्हाणही मंत्री असताना रामटेकवर राहिले, पुढे जाऊन ते मुख्यमंत्री झाले. अशोक चव्हाण यांचं बालपणही रामटेक बंगल्यावरच गेलं, तेही पुढे जाऊन राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्यामुळे अलीकडेच अशुभ मानल्या जाणाऱ्या या रामटेक बंगल्याने कधी काळी शुभ संकेतही दिल्याचा इतिहास आहे. याच बंगल्यात गोपीनाथ मुंडे असताना Pankaja Mundeही राहिले आहेत, त्यांच्याही आठवणी या ठिकाणी आहेत. आता Pankaja Munde या बंगल्यात राहायला गेल्यास ही अशुभ गोष्ट त्या बदलून दाखवतात का? पुढे जाऊन Pankaja मुंडेंच्या बाबतीत शुभ संकेत याच रामटेक बंगल्यातून मिळतात का की नाही? जे गेल्या काही वर्षांपासून घडतंय, जी परंपरा आहे तेच घडतं का, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच Pankaja मुंडेंना मिळालेली ही मोठी संधी, त्यानंतर रामटेक बंगला, आता त्या बदल घडवतात का, ही परंपरा खंडित करतात का, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच रामटेक बंगला आणि Pankaja Munde यांचं राजकारण याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.